जय श्रीराम. सर्वांना कोजागिरीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज कोजागिरी सेलिब्रेशन केलं होतं, त्याचाच हा व्हिडिओ. आज आम्ही केलं होतं कोजागिरी सेलिब्रेशन. तर आज दूध घोटायला घेतलं होतं आणि सोबतच पावभाजी होती आणि फोडणीचा भातसुद्धा म्हणजे पुलाव होता. ही माझी इच्छी लास्ट कोजागिरी पौर्णिमा असणार आहे, कारण की आमची इथून पोस्टिंग आलेली आहे आणि आम्हाला हे गाव सोडून जावं लागणार आहे. खरं सांगू तर या ओझर गावाने मला खूप छान आठवणी दिल्या, खूप छान लोकं दिले आणि खरंच हे गाव, हे घर, हे लोकं सोडून जायची बिलकुलच इच्छा नव्हती. पण इतक्याच लवकर पोस्टिंग आली, समजलंच नाही. अजून तीन वर्ष बाकी होते, पण एकदमच आम्हाला इथून जावं लागणार आहे. आणि गाव पण आमचं इथून खूप जवळ होतं. महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात आम्ही इथून खूप लवकर आमच्या गावात पोहोचायचो, पण आता खूप दूर जावं लागणार आहे. याचं खूप वाईट वाटत आहे खरंच. आणि ही फॅमिली आमची सगळ्यात चांगली फॅमिली होती. मी सगळ्यांना खूप मिस करेल. हां, तर आज केली होती आम्ही कोजागिरी पौर्णिमा सेलिब्रेट. आता दूध घोटणं सुरू होतं. हळूहळू सगळे जमा झाले आणि मग आमच्या अशा गप्पा सुरू झाल्या. याच्या अगोदर आम्ही खूप अशा पार्ट्या केल्या होत्या. चुलीवरचं जेवण, असं बाहेर बसून पंगत जेवण करायचो. खूप छान मेमरीज मी सोबत घेऊन चालली आहे. ह्या मुली आज जेवण करून आल्या होत्या कोजागिरी पौर्णिमाचं आणि त्यांना असे छोटे गिफ्ट भेटले होते आणि त्या खुश होऊन मला सांगत होत्या की आज त्यांना काय काय भेटलं. सगळे जेवायला आले होते, पंगत वाढली होती आणि मी आणि ज्योती दीदीने इथे पोळ्या करायला घेतल्या होत्या. ज्यांना पोळ्या खायच्या त्यांच्यासाठी पोळ्या केल्या आणि आम्ही काही पाव होते. दक्ष बघा कशा अवतारात आला होता. आजकाल काही आमचं वेगळंच चालते. आमची जर कोणी नकल करत असलं तर जेवढा मी नकल करते तेवढं त्या पुढच्या माणसाने नकल केली पाहिजे असं दक्षला वाटते. म्हणून त्याच्या नादात तो इतक्या काही गोष्टी करते आणि पुढच्यांना ते जर रिपीट केल्या तर तो खुश होऊन वापस वापस तेच गोष्टी करते आणि असंच काहीतरी त्याचं सुरू होतं. आणि सगळ्यात जास्त वाईट मला दक्षचं पण वाटत होतं, कारण की तो इथे खूप छान रमला होता. इथे सगळ्यांसोबत त्याची ओळख झाली होती आणि अशा मस्तीमध्ये ते खूप इन्वॉल्व व्हायचा सगळ्यांसोबत. आणि तो जन्मला जसा तीन महिन्यानंतर तो इथेच आलेला आहे, म्हणून त्याला इथली छान ओळख होती. आणि आता त्याला पण हे सगळं सोडून नवीन ठिकाणी जावं लागणार आहे. काय माहीत कसं ॲडजस्ट होणार सगळं. सगळ्या पोळ्या करून झाल्या आहे. रावनं म्हटलं होतं व्हिडिओ पुरते दोन पोळ्या करतं का काय.
हे घे दक्ष.
आमच्या किती मॅडमनी सगळ्या पोळ्या करून टाकल्या. या सासू सुना दोघी.
सगळं काही होणार पण लेकराला खाऊ घालण्याची ड्युटी सगळ्यात पहिले. हे सगळं आई झाल्यावरच समजते. नंतर सगळ्यांनी जेवण केलं. नंतर आम्ही जेवायला घेतलं आणि जेवता जेवताच ही कोजागिरी पौर्णिमा आठवणीत राहावं म्हणून थोडीशी सगळ्यांची नकल करून दाखवली आणि थोडी कॉमेडी केली.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हसतानी हसतानी जा. ह्या सगळ्यांना हसवलं आणि हे सगळे मला म्हणत होते, कीर्ती खरंच तू इथे नव्हती पाहिजे, तुझा एखादा कॉमेडी शो पाहिजे होता किंवा तू एखाद्या हास्य जत्रेमध्ये असली पाहिजे होती. आणि हे ऐकून मला खरंच खूप चांगलं वाटलं. या सगळ्यांना म्हटलं, जर मी एखाद्या कोणत्या शोमध्ये असती तर आज तुम्हाला फुकटमध्ये कोणी हसवलं असतं, हो ना? खरंच यांना हसवताना बघून मी खूप खुश होती, पण अंदरून खूप इमोशनल होती यांना सगळ्यांना सोडून जाण्यासाठी.
छान कीर्ती, एक नंबर. सगळ्यांना सगळ्यांना पोट, अगदी पोट दुखेपर्यंत हसवलं कीर्ती.
काय केलं?
तुझी खूप आठवण येईल आम्हाला. नको जाऊ कीर्ती.
ये तो राव ने भी नहीं बोला कभी मेरे को I love you, thank you. मेरा मन गद गद हो गया, गद गद.
रिकाम्या टायमात बस आता आवरू दे.
हा सांग कसं वाटलं?
मला खूप भारी वाटलं. माझ्या पोटातलं फार बाहेरच यायचं बाकी राहिलं.
खूप छान कॉमेडी होती.
तिचे डोळे लाल झाले. हसू हसू.
माझ्या पोटला दुखायला लागल्यानंतर.
कसं वाटलं?
काठी आहे सांगा ना.
चड्डीत मुतला.
एवढं हसू हसू.
नाईट्स विथ कीर्ती झाली होती. सगळे खूप हसले आणि मला पण खूप छान वाटलं. लास्टला मी हसून चालले सगळ्यांना. त्यावेळेसची कोजागिरी पौर्णिमा सगळ्यांना आठवणीत राहील आणि खूप सगळ्यांना हसवलं, खूप मजा मस्ती केली. सगळ्यांना माहीत होतं, जे माझे सोबतचे होते त्यांना मी दाखवली होती माझी ॲक्टिंग वगैरे, पण ह्या ज्या माझ्या मराठी फ्रेंड सर्कलमधल्या मैत्रिणी होती यांना कधी मी दाखवलं नाही. त्यांचीच ॲक्टिंग मी त्यांच्यासमोर करून दाखवली. त्या खूप हसल्या आणि खूप खुश झाल्या. कॉमेडी झाल्यानंतरचा रिॲक्शन व्हिडिओ तुम्हाला दाखवलाच. त्यांचं पोट धरू धरू हसल्या त्या. आणि खरं सांगू तर कॉमेडी करताना मी व्हिडिओ काढू नाही शकत. मला कॅमेरासमोर तेवढं जमत नाही जेवढं मी ऑफ म्हणजे कॅमेरा करू शकते. म्हणून हे रिॲक्शन पाहूनच तुम्ही ओळखा की मी कशी कॉमेडी करत असेल. बस मग चंद्राखाली आम्ही दूध ठेवलं आणि त्याच्यात सगळ्यांनी चंद्र बघितला. छान सुंदर अशी सीमाताईंनी रांगोळी काढली. तिथे दुधाचं पातेलं ठेवलं, त्याच्यात सगळ्यांनी चंद्र बघितला आणि मग त्याची पूजा सगळ्यांनी केली. या लहान पातेल्यामध्ये दूध घेतलं होतं आणि हे मोठ्या पातेल्यात जाऊन हे दूध टाकलं, म्हणजे याच्यात चंद्राचे सगळे किरण पडलेले आहेत असं मानलं जाते. आणि मग सगळ्यांनी याचं दर्शन घेतलं. तुम्ही पण घ्या दर्शन आणि I hope तुम्ही सगळ्यांनी सुद्धा अशीच कोजागिरी लाईफमध्ये हर एक मोमेंट जगला पाहिजे, हसत खेळत राहिलं पाहिजे. आम्ही तीन वर्षाच्या भरोशावर बसून अजून काही नाशिकमधले स्पॉट पाहिले नाही आणि बघा पोस्टिंग आली. म्हणून आजच्या गोष्टी उद्यावर न ढकलता त्या गोष्टी त्याच दिवशी जगायला शिका आणि खूप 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 एन्जॉय करा.
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
सगळ्यांनी आरती केली आणि जे दूध ठेवलं होतं चंद्राखाली ते दूध आणून या मोठ्या पातेल्यामध्ये टाकलं. कोजागिरी प्रोग्राम कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ, धमाल मस्ती आमचा ग्रुप सांगा नक्की. या कार्यक्रमाचा शेवट मी भुलाबाईचे गाणे म्हणून केला. सगळे माझ्याकडे बघत होते कारण की त्यांना हे येत नव्हतं आणि त्यांना हे माहीत नाही की भुलाबाया काय असतात, त्याचे गाणे काय असतात. थोडेफार ज्योती दीदीला पण येत होते, तीही विसरली होती. मग आम्ही दोघी मिळून थोडेसे गाणे म्हटले भुलाबायांचे आणि असं आमची गावची पण थोडंसं कोजागिरी दाखवली त्यांना.
वाशिमला आम्ही अशाच सगळे मिळून सगळ्यांच्या घरी जाऊन गाणे म्हणत असतो भुलाबायांचे आणि तिथे खाऊ जमा करून खायचो. या सगळ्या आठवणी मी यांना सांगत होती आणि गाणे म्हणून दाखवले. आणि अशी झाली आजची आमची कोजागिरी सेलिब्रेट. तर मग आजचा ब्लॉग इथेच संपवते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.